नमस्कार फ्रेंड्स, संत एकनाथ महाराजांनी ज्या दिवशी समाधी घेतली तो दिवस नाथषष्ठी म्हणून साजरा केला जातो. हा दिवस फाल्गुन वद्य षष्ठीला आहे. यावर्षी वीस मार्च दोन हजार पंचवीसला संत एकनाथ षष्ठी येत आहे. चला तर संत एकनाथ महाराजांविषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. संत एकनाथ महाराज हे वारकरी संप्रदायातील एक प्रसिद्ध थोर संत होते. त्यांचा जन्म देशस्थ ब्राह्मणाच्या घरात इसवी सन पंधराशे तेहतीसमध्ये पैठण या गावात झाला. संत एकनाथ महाराज हे शांतिब्रह्म, उच्च कोटीचे समाजसुधारक, महान तत्ववेत्ता, संस्कृत भाषेचे गाठे अभ्यासक होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आई-वडील देवाघरी गेल्याने त्यांचे पालनपोषण त्यांचे आजोबा श्री चक्रपाणीजी यांनी केले. एकनाथ हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि एकनिष्ठ होते. संध्याकाळचे हरिभजन, पुराणश्रवण, देवपूजा, इतर धार्मिक कार्याची त्यांना आवड होती. परमानंदात ते कधीकधी हातात करताल किंवा वीणा घेऊन भजन करत असत. कुठलाही दगड समोर ठेवून त्याला फुले वाहायची. कधी देवाचे नामस्मरण करत नाचायचे. गावात कुठेही भागवत कथा असेल तर ते भक्तिभावाने ऐकायला जात. एवढ्या लहान वयातही ते त्रिकाल संध्यावंदन करत असे. स्तोत्रपठण, सकाळ संध्याकाळ देवाची व गुरूंची पूजा करणे यात ते मग्न असायचे. त्यांना बालपणी मनात वारंवार भगवंताचे खरे रूप जाणून घेण्याची जिज्ञासा निर्माण होत असे. वयाच्या बाराव्या वर्षी ते सद्गुरूंच्या शोधासाठी घराबाहेर पडले व देवगिरीच्या जनार्दन स्वामी यांच्याकडे राहिले व त्यांनाच त्यांनी गुरु मानले. प्रपंच साधून परमार्थ कसा करावा हे त्यांनी जनार्दन स्वामींकडून शिकले. एकनाथ स्वामी अत्यंत नम्र स्वभावाचे होते. गुरूंच्या आज्ञेवरून ते चिंतन, मनन, अभ्यास, देवभक्ती करत. त्यांनी तीर्थयात्रा, काव्यरचना व त्यानंतर गुरुआज्ञेनुसार विवाह केला. त्यानंतर त्यांनी अनेक वर्षे तपश्चर्या केली. त्यांच्या मनात त्यांचे गुरु जनार्दन स्वामी यांच्याविषयी फार विलक्षण भक्ती होती. ते त्यांच्या काव्यरचनेतून एका जनार्दनी ही नाममुद्रा भक्ती दिसून येते. जनार्दन स्वामी हे महान दत्त उपासक होते. जनार्दन पंत हे विद्वान व सत्वशील आचरणाचे होते. नाथ महाराजांनी अथक परिश्रम करून गुरुसेवा केली आणि साक्षात दत्तात्रेयांनी त्यांना दर्शन दिले असे मानले जाते. आत्मबोध, गुरुकृपा आणि भगवंत दत्तात्रेयांचे दर्शन यामुळे नाथांचे जीवन धन्य झाले. नाथांनी प्रपंच करत भक्ती केली. त्यांना तीन मुले होती, गोदावरी, गंगा व हरी नावाचा मुलगा. त्यांचा हाच मुलगा पुढे हरिपंडित या नावाने प्रख्यात झाला.
परंपरेत अतिशय अभिमानी होता. त्याने नाथांचे शिष्यत्व पत्करले होते. एकनाथांनी समाधी घेतल्यानंतर हरिपंडितांनी नाथांच्या पादुका दरवर्षी आषाढी वारीसाठी पंढरपूरला नेण्यास सुरुवात केली. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर सुमारे अडीचशे वर्षांनी नाथ महाराजांचा जन्म झाला. नाथांनी अनेक संस्कृत ग्रंथांचे मराठी भाषेत रूपांतर करून जनसामान्यांना भक्तीच्या मार्गातून त्यांनी कीर्तन प्रवचनाद्वारे समाज प्रबोधन केले. एकनाथ महाराजांनी चतुर्श्लोकी भागवत, एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, चिरंजीवपद, शुकाष्टक टीका, आनंद लहरी, गीतासार, आनंद अनुभव असे अनेक ग्रंथ संस्कृतमधून मराठीमध्ये आणले. अभंगरचना भारूड, जोगवा, गवळण यांच्या सहाय्याने त्यांनी जनजागृती केली. भक्त प्रल्हाद, ध्रुव, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखामेळा, संत सावतामाळी यांची चरित्रे देखील लिहिली. तसेच गुरुदेव दत्तात्रय जन्म, हनुमान जन्म, तुलसी महात्म्य अशा अनेक पौराणिक कथाही लिहिल्या. भक्ती, शक्ती आणि मुक्ती यांचा संगम व समन्वय साधून भागवताचा उपदेश आयुष्यभर नाथांनी जनसामान्यांना दिला. म्हणूनच समाजाला नाथ आपलेसे वाटले. भगवंताच्या कृपेने थोरपण लाभते यावर नाथांचा दृढ विश्वास होता. अद्वैत तत्वज्ञानाचा पुरस्कार करून नाथांनी आपल्या गुरूंची परंपरा दृढ राखली. नाथांचे गुरु जनार्दन स्वामी यांचा जन्म फाल्गुन वद्य षष्टीला झाला होता. त्यामुळे त्यांच्या जीवनात फाल्गुन वद्य षष्टीला अनन्यसाधारण महत्त्व होते. म्हणून नाथांनी देखील फाल्गुन वद्य षष्टीलाच समाधी घेण्याचे निश्चित केले. त्यामुळे संत एकनाथांनी फाल्गुन वद्य षष्ठी शके पंधराशे एकवीस रोजी जय जय रामकृष्ण हरी असे स्मरण करून गोदावरी नदीमध्ये जलसमाधी घेतली आणि याच दिवशी नाथषष्ठी साजरी केली जाते. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.